हाय ताई, नमस्कार. खूप दिवसांनी लाईव्हला आल्या. नमस्कार ताई, श्री स्वामी समर्थ. लाईक डन करा. चॅनलवरती कोणी नवीन असं प्लीज सबस्क्राईब करा. सर्वांना जय श्रीराम, श्री स्वामी समर्थ. मी खूप छान आहे. तुम्ही कशा आहात? तुम्ही कशा आहात सांगा. बघा, मस्तपैकी बाहेर वारं सुटले, छान असं वारं वगैरे सुटले. आबाळ आले, आबाळाच म्हणजे आबाळाचं वातावरण आहे. आबाळ भरपूर आले, त्यामुळं असं दिसत असन बरं का. बघा, कसलं मस्त असं वातावरण आहे, छान असं. पाऊस आहे का? पाऊस नाही आहे, फक्त पाऊस येत नाही, फक्त आहे ना आबाळाचं वातावरण झालं आहे. बघा मस्तपैकी. हो का, इकडं असं छान असं वातावरण झालं. फुलं फुलं तर एवढी मस्त फुललेत ना. एक मिनिट, कारण कधीच लावले नाहीत, पहिल्यांदाच लावलेत आणि एवढी फुलं लागलेत. मस्त. ओके, तर बघा, मस्त छान असं वातावरण झालंय, छानपैकी वातावरण. खूप फुलं आहेत. हा, तर पहिल्यांदाच लावलेत बरं का मी, लावलेत पहिल्यांदा, तर एवढी छान अशी फुलं आलेत. तुमचं झालं का चहा पाणी वगैरे?
हे दिले मोबाईल लागते का? लाईव्ह चालू झालं.
मग लाईव्ह चालू केलं तर का? थोड्या वेळच राहते, मी देते लगेच.
बरं, गणपती कधी येणार आहे?
त्यांनी कवा येतात काय माहिती.
स्वयंपाक नाही ना केला अजून?
नाही, करायला लागले होते.
मग माझं नको करू, आज ते आम्ही जेवायला जायचं तिकडे मालकाच्या इकडे.
तिकडं का?
गावात बोलावलं.
कुठं? तिकडं.
त्यांचे हे आले ते काय म्हणतात त्याला, आपले हे.
दोघं बी जाणार का पाहून ते?
हम्म.
बरोबर.
काय त्याचं नाव आपलं सप्ताह सप्त्याला.
आत्ता सत्ता.
हा.
होय. काय? हम्म.
झालं का तुझं?
नमस्कार सर्वांना, जय श्याम, श्री स्वामी समर्थ. आता आज काय अचानकच अंधार पडलाय. अचानकच अंधार पडलाय. हाय सर्वांना नमस्कार, जय श्याम, श्री स्वामी समर्थ. बोल.